नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण माहिती घेणार आहोत आणि तो विषय आहे व्यापारी कांदा खरेदी किंवा विक्री करताना नक्की काय विचार करतात, असा कुठला अंदाज जे व्यापारी घेतात आणि त्यातून शेतकऱ्यांकडनं कांद्याची खरेदी करतात, स्टॉक करतात, साठवणूक करतात. याच्यानंतर देशभरात कांद्याची गरज किती असते, देशामध्ये कुठल्या राज्याला किती कांदा लागतो संपूर्ण वर्षभरामध्ये, आणि एकूणच या सगळ्यातनं मग मार्चमध्ये कांद्याची विक्री केल्यानंतर त्याचं मूल्य काय असतं, फेब्रुवारीमध्ये कांद्याचं मूल्य काय असतं आणि रब्बीमध्ये कांदा किती भावाने विकला जाईल किंवा त्याला काय मूल्य येईल, या सगळ्यांचा गोषवारा आज या व्हिडिओमधून एक अगदी थोडक्यात घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. याच्यानंतर पुढचे अनेक भाग येणार आहेत आणि ते अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, त्यात सगळे आकडेवारी असणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आव्हान आहे, पुन्हा एकदा विनंती आहे की इथं बाजूला जे दिलेलं बेल आयकॉन आहे, हिरवं जे बटन आहे त्याच्यावर तुम्ही क्लिक करून सबस्क्राईब करा. तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब केलं तर तुम्हाला येणारे व्हिडिओ थेट तुमच्या मोबाईलमध्ये त्याचे नोटिफिकेशन येईल. बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्यांचं स्वागत आहेच. तर काही शेतकऱ्यांनी मला सल्ला असा दिला होता आणि त्यांनी विनंती पण अशी केली होती की आम्हाला देशभरामध्ये कांद्याची एकूण किती आवक होते संपूर्ण सीझनमध्ये आणि देशभरामध्ये किती कांदा हा खपतो, आपल्या देशाची कांद्याची गरज काय आहे, अशा स्वरूपाचं ते आव्हान होतं की विनंती होती. दुसऱ्या बाजूला आजही अनेकांना हे वाटतं की हे व्यापारी नक्की कशा पद्धतीनं कांदा खरेदी करतात, मग मला उद्या भाव मिळेल का, परवा भाव मिळेल का, आठ दिवसांनी मिळेल का. बरेचदा आम्ही काही आकडेवारीच्या आधारे विश्लेषण करत असतो, पण त्या विश्लेषणाचा अर्थ असा नव्हे की ते भविष्य किंवा ते खरं ठरेल त्या सगळ्या याच्यामध्ये. मात्र हे सगळा आटापिटा आणि हे सगळं आकडेवारी, ही सगळी माहिती घेऊन तुम्ही त्याचा वापर करा आणि तुम्ही स्वतःच तुमच्या बाजार समिती, स्वतःच तुमच्या गावाच्या अनुषंगाने कुठं किती भाव आहे त्यानुसार तुम्हीच तुमचा अंदाज बांधा. माझा नेहमीच प्रयत्न असतो की शेतकऱ्यांनी सजग व्हावं, शेतकऱ्यांनी स्वतः एम्पॉवर व्हावं आणि एक पत्रकार म्हणून, कृषी पत्रकार म्हणून मी आत्तापर्यंत ते गेल्या 25 वर्ष करत आलेलो आहे आणि येणाऱ्या काळातही या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी करणार आहे की याच्या माहितीचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त सक्षम व्हा, तुमचे बाजारभाव तुम्हीच ठरवा, व्यापारी काय विचार करतात ते तुम्ही पण तसं करा आणि जागतिक परिस्थिती काय आहे, राज्याची परिस्थिती काय आहे, देशाची परिस्थिती काय आहे, या सगळ्यांचा अंदाज घेऊन तुम्हीच तुमचे स्मार्ट बाजारभावाचे तज्ज्ञ व्हा किंवा स्वतःचे स्मार्ट सोबती व्हा कांद्याच्या बाजारभावात. तर मित्रांनो, हे झालं प्रस्तावना. आता मूळ विषयावर येऊ. काही जणांनी काही गमतीच्या कॉमेंट केल्या होत्या की तुम्ही फार बडबड करतात बाबा, शेवटपर्यंत ते आम्हाला सांगत असतात. पण मित्रांनो, या सगळ्या याच्यामध्ये ही माहिती देणं गरजेचं असतं. याचं कारण जोपर्यंत तुम्हाला आकडे कळणार नाही, तो जोपर्यंत विश्लेषण करणार समजणार नाही, तोपर्यंत एक कुठला तरी निष्कर्ष काढणं अवघड होतं. आणि कुठलीही आकडेवारी जर नसेल तर उगाच काहीतरी बनावट कॉमेंट करायचं, मनाला येईल ती प्रतिक्रिया द्यायची, वर वाढतील, वर घसरतील, दोन चार शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या किंवा एक दोन गावांना का तुमचा कांदा कसा आहे, लावला का, घसरला आहे का, अच्छा कमी झाला का, बरं बरं मग भाव वाढतील, असं काहीतरी कॉमेंट करायच्या आणि त्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं. हे टाळण्यासाठी म्हणून ही जास्तीत जास्त बडबड करावं लागते, जास्तीत जास्त हा सगळा अंदाज मला सांगावा लागतो. तर ठीक आहे, आता आपण सगळ्यात आधी महत्त्वाचा भाग आहे की देशामध्ये कांद्याची गरज किती लागते. माझ्या पुढे आकडेवारी मी तुम्हाला वाचून दाखवतो, ज्याची तुम्हाला अतिशय उत्सुकता आहे. तर सर्वप्रथम 2021-22 म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी कांद्याचं उत्पादन झालं होतं 316.87 लाख मेट्रिक टन. त्याच्यानंतरच्या वर्षात म्हणजे 23-24मध्ये 22-23मध्ये कांद्याचं उत्पादन झालं होतं 302.8 लाख मेट्रिक टन. आणि त्याच्यानंतरच्या वर्षात म्हणजे मागच्या वर्षी कांद्याचं उत्पादन ते मात्र घटलं आणि त्याची कारणं तुम्हाला माहिती तर अवकाळी पाऊस वगैरे ते होऊन 242 लाख मेट्रिक टन इतकं झालं होतं. आता सगळ्या देशाची कांद्याची गरज किती आहे वर्षभराची, ती असते 193.61 लाख मेट्रिक टन. असं समजूया की 194 लाख मेट्रिक टन ही कुठल्या वर्षाची होती, तर ही होती 23 सालची, 22-23 या वर्षामध्ये ही गरज होती. त्याच्यानंतर या गरजेमध्ये वाढ होत असते. आता समजा 22-23मध्ये साधारण 194 लाख मेट्रिक टन जर कांद्याची गरज असेल, एवढा कांदा देशात खपत असेल, तर त्या वर्षी कांद्याचं उत्पादन होतं 302 लाख मेट्रिक टन, म्हणजे जवळपास 100 लाख मेट्रिक टन हा कांदा अतिरिक्त होता. त्याच्यामध्ये साधारण तुम्ही असं पकडा की 20 ते 25% कांदा हा हवामानामुळे लॉस होतो, 10% हा हँडलिंगमध्ये माल वाहतुकीमध्ये खराब होतो, म्हणजे 30% कांदा गेला, म्हणजे राहिला 70 लाख मेट्रिक टन. या 70 लाख मेट्रिक टनामध्ये पण प्रोसेसिंगला गेला, प्रक्रियेसाठी गेला, त्याच्यानंतर हॉटेलची गरज आहे, त्यानंतर प्रक्रिया केलेला कांदा आपल्याकडे 1 लाख मेट्रिक टन साधारण त्याची निर्यात होते कांद्याची पावडर, आणि त्याच्यामध्ये या 1 लाख मेट्रिक टनासाठी प्रत्यक्ष कांदा साधारण 85% अधिक लागतं, कारण त्याचं जे पाण्याचं प्रमाण आहे त्या हिशोबाने, आणि ते जर गृहीत धरलं तर हा जो कांदा जो आहे तो साधारण 5 ते 6 लाख मेट्रिक टन कांदा हा प्रक्रियेसाठी लागतो. उरलेला जो हा 60 लाख मेट्रिक टन कांदा आहे त्यामध्ये त्या वर्षी झालेली 15 लाख मेट्रिक टनाची, 15 ते 16 लाख मेट्रिक टनाची निर्यात. आता आणखी 30 लाख मेट्रिक टन कांदा उरलेला आहे. तर याच्यामध्ये ही आकडेवारी आहे, बरेचदा याच्यामध्ये उत्पादन, त्याच्यानंतर हवामान आणि यामुळे त्यामध्ये फरक पडतो, आणि म्हणून हा जो कांदा आहे त्यातले काही जे आकडे तो कॅरी फॉरवर्ड होतात. म्हणजे कसं की समजा की या संपूर्ण वर्षभरामध्ये सप्टेंबरपर्यंत आपण हे सगळं चालतं ते सप्टेंबर ते ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत, त्याच्यानंतर डिसेंबर जानेवारीपासून मार्चपर्यंत, एप्रिलपासून परत ऑगस्टपर्यंत, ठीक आहे. या पद्धतीनं 3-3 महिन्यांचा हा आढावा घेतला जातो, कारण कांद्याचं उत्पादन जे येतं ते साधारण सप्टेंबर महिन्यात येतं आणि पुन्हा लेट खरीपाचं जे आहे ते सप्टेंबर ऑक्टोबर या असं येतं, आणि खरीपाचं जे रब्बीचं जे येतं ते साधारण परत येतं ते मार्चपासून सुरुवात होते. तर हा सगळा भाग आहे, काही फेब्रुवारीमध्ये पण सुरू होईल. तर आता जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे व्यापारी काय विचार करतात. तर व्यापारी काय विचार करतात, एक अंदाज येतो दरवर्षी खरीप आणि लेट खरीप किंवा रब्बीच्या पेरणीचा. तर मागच्या वर्षी साधारण माझ्यापुढे जो अंदाज आहे याचं मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. तर 23-24मध्ये खरीप एकूण जो पीक पेऱ्याचा अंदाज होता रब्बीचा तो होता 10,82,000 हेक्टर, आणि मग त्यामध्ये सरासरी 20 टन कांदा गृहीत धरला एका एकराला, म्हणजे साधारण एका हेक्टरला, माफ करा, एका एकरला म्हणजे साधारण 100 ते 110 ॲव्हरेज कांद्याचं मिळालं क्विंटलचं. त्या हिशोबाने मग जो कांदा येईल आणि त्याची देशाची किती गरज असते असा तो विचार केला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यापारी काय करतो की साधारण जास्तीत जास्त याच्यामध्ये मार्चमध्ये तुमचा जेव्हा रब्बी कांदा बाजारात येतो तर सुरुवातीला तुम्हाला असं लक्षात येईल की कांद्याचे भाव वाढलेले दिसून येतील. बनावट पट्ट्या तुमच्या वेबसाईटवर, तुमच्या सोशल मीडियावर टाकल्या जातील. त्याच्यानंतर मुहूर्ताच्या कांद्याची पुन्हा काहीतरी बातम्या येतील. जसं दसऱ्याला मुहूर्ताच्या कांद्याची खरेदी होते तशी पाडव्याची पण येऊ शकते किंवा मार्चमध्ये असं हे करू शकतात की हा पहिला कांदा आला तो 10,000ला गेला, 6,000ला गेला. ते झालं की तुम्ही गर्दी करतात. तुम्ही गर्दी केली की तो कांदा जो आहे जो 2,000चा भाव आहे तो 1,500वर येतो आणि 1,500वरचा आला की मग इथे जे बाकीचे ज्यांनी विचार केलेला असतो की अरे चला हा कांदा आता खरेदी करू. तर साधारण व्यापारीच नव्हे तर नाफेडमध्ये ज्यांनी कांद्याचा घोटाळा केला आणि ज्यांनी कांद्याचा घोटाळा कसा करायचा याची शिकवणी आपल्या आपल्या यांना दिली, हा सगळा घोटाळा आम्ही काढलेला होता नाफेड NCCFच्या खरेदीमधला. तर हे घोटाळेबाजसुद्धा साधारण त्यातल्या एकावर जो FIR दाखल झाली तर फेब्रुवारीमध्ये त्यानं गोडाऊन ताब्यात घेतलं आणि मार्चमध्ये कांदा त्याच्यामध्ये ठेवला आणि महिनाभरात त्यांनी तो कांदा विकून टाकला. पुढे काय नाफेडचं काय केलं आपल्याला त्याच्याशी काही घेणं नाही, तो वेगळा विषय आहे. तर साधारण मार्चच्या दरम्यान सर्वच व्यापारी कांदा खरेदीला सुरुवात करतात. फेब्रुवारीच्या एंडला आता तुमचा कांदा सुरू होईल आणि तुम्ही कच्चा कांदा बाजारात भाव मिळत आहे म्हणून आणाल तर तसं कृपा करून करू नका. तुमचा कांदा हा सुकवा, परिपक्व होऊ द्या, 60 mm पर्यंत होऊ द्या. तुमच्याकडे कांदा चाळीची सोय असेल तर त्या पद्धतीनं जास्तीत जास्त कांदा स्टोअर करा आणि तो हळूहळू हळूहळू आणा. याचं कारण असं आहे की यावर्षी किंवा मागच्या 3 वर्षापासनं जी आकडेवारी ती असंच सांगते की सर्वाधिक कांदा जो येतो तो रब्बीमध्ये येतो. आणि आकडेवारी नाही, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबा हा रब्बीमध्ये किती कांदा येतो, खरीपाचा लेट खरीपाचा कांदा कमी असतो. फक्त तो कशा पद्धतीने येतो ते मला तुम्हाला सांगायचं आहे. तर हा मार्चमध्ये कांदा आल्यानंतर किंवा एप्रिलमध्ये कांदा आल्यानंतर त्याचे भाव कमी असतात. बघा, मागच्या वर्षी निर्यात बंदी होती, निर्यात बंदी उठायच्या आधी एप्रिलचे जे बाजारभाव होते ते साधारण 800 ते 1200 रुपयापर्यंत गेलेले होते सरासरी. म्हणजे काही शेतकऱ्यांना 800 मिळाले, काही शेतकऱ्यांना 1200 1300 मिळाले. पण अचानकच इथून जेव्हा निर्यात बंदी हटली तर त्याचा एक भावनिक परिणाम झाला. तर ते काय फार मोठी निर्यात झाली नव्हती तरी पण भावनिक परिणाम झाला आणि बाजार उठला आणि तो एकदम 25 रुपयापर्यंत गेला. तर तो पुढे मग 3-4 हजारापर्यंत टिकला, जसं जसं तुमचा कडचा कांदा संपेल त्या पद्धतीनं. मग व्यापारी किंवा कोणी कांद्याचे घोटाळेबाज असतील नाफेड NCCFचे, एक खूप चांगल्या पद्धतीनं निर्यात करणारे व्यापारी असतील की जे खऱ्या अर्थाने व्यवसाय करतात आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतात, की ज्यांना शेअर मार्केटमध्ये जशी गुंतवणूक करतात ना तशी कांद्यामध्ये सुद्धा गुंतवणूक केली जाते. की सांगतात की बाबा तू 200 टन कांदा विकत घेऊन ठेव, आमच्याकडे ठेव, बाजारभाव आला की विकून टाक. म्हणजे जे व्यापारी नाही आहेत, जे नाफेडचे खरेदीदार नाही आहेत, आणि ज्यांना घोटाळाही करायचा नाही पण तरी पण तुमच्या माझ्यासारखे काही एकमेकांना सांगतात नातलगांना की हा कांदा खरेदी करा, अशा पद्धतीनं तुम्हाला पैसे मिळतील. जसं तुम्ही FDमध्ये पैसे गुंतवता तशी कांद्याची FD केली जाते असं समजा. तर या पद्धतीनं सुद्धा कांद्याची खरेदी केली जाते. पण या सगळ्या खरेदीचा जो वेग असतो हा किंवा या खरेदीचं प्रमाण असतं ते सगळं असतं ते मार्चपासून ते एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत. आणि निर्यात पण मित्रांनो त्याच काळात सुरू झालेली असते. सर्वाधिक निर्यात आणि सर्वाधिक डिमांड जे असतं ते पुन्हा मार्चपासून तर एप्रिल मे याच्यापर्यंत असतं, कारण नंतर पुन्हा बाकीच्या देशांचा कांदा सुरू होतो आणि आपलं डिमांड कमी होऊन मग शेजारी पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, इजिप्त असेल, हे तुम्हाला माहिती आहे, ते काही सांगायची गरज नाही. तर आता कुठल्या राज्याला किती कांद्याचं कन्झप्शन आहे ते बघूया. जसं मी तुम्हाला म्हणालो की देशभरात एकूण कांद्याचं जी गरज लागते ती आहे ती साधारण 194 ते 194 लाख मेट्रिक टन. आता तर दरवर्षी त्याच्यामध्ये ही गरज वाढते एक. त्यानंतर मी परत आपल्या मूळ विषयावर येईल. तर आंध्र प्रदेशमध्ये किती कांदा लागतो, तर साधारण तो लागतो त्या आकडेवारीनुसार 23 साली किती लागला तो होता 7.64 लाख मेट्रिक टन. बिहारमधले लोक किती कांदा वर्षभरात खातात, तर तो खातात 20.88 लाख मेट्रिक टन. छत्तीसगडमधले लोक किती कांदा खातात, तर 3.89 लाख मेट्रिक टन. गुजरातमध्ये किती कांदा खातात, तर 10.55 म्हणजे जवळपास 10.5 लाख मेट्रिक टन कांदा तिथं खातात. हरियाणामध्ये 5.82 लाख मेट्रिक टन, कर्नाटकमध्ये 9.79 लाख मेट्रिक टन, मध्य प्रदेशमध्ये 10.87 लाख मेट्रिक टन. आणि सर्वाधिक कांदा जिथं खाल्ला जातो ते म्हणजे आपलंच राज्य आहे जिथं पिकवला पण सर्वाधिक जातो तो म्हणजे 17.13 लाख मेट्रिक टन. म्हणजे 17 ते 18 लाख मेट्रिक टन ही वर्षभरात एकट्या महाराष्ट्राची गरज आहे. ओरिसाला लागतो 6.37 लाख मेट्रिक टन, राजस्थानला लागतो 9.29 लाख मेट्रिक टन, पंजाबला लागतो 5.60 लाख मेट्रिक टन, तमिळनाडूला आपल्या खालोखाल लागतो 14.32 लाख मेट्रिक टन, तेलंगणामध्ये 3.37 लाख मेट्रिक टन. आणि हां, आपल्यापेक्षाही जास्त, माफ करा मी आकडेवारी थोडीशी माहिती चुकीची सांगितली, महाराष्ट्रापेक्षाही जास्त मोठं राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश, आणि तिथं सर्वाधिक कांदा लागतो तो आहे 27.64 लाख मेट्रिक टन दरवर्षी, 27 ते 28 लाख मेट्रिक टन. बंगालमध्ये पण कांद्याचं प्रमाण उपभोग घेण्याचं चांगलं आहे, ते म्हणजे 14.23 लाख मेट्रिक टन. आता दिल्लीमध्ये ज्या आझादपूर मंडीचे भाव आणि मग किती वाढले किती कमी आणि त्याचे उगाच इकडे तिकडे परिणाम होतात, त्या दिल्लीला असं वर्षभरात किती कांदा लागत असेल, म्हणजे जेवढा एका लासलगाव बाजार समितीत येत नसेल किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढा 10 दिवसाला कांदा येतो तेवढा कांदा तिथे वर्षभरात लागतो, तो आहे 2.52 लाख मेट्रिक टन.
महाराष्ट्रामध्ये एका जर चांगला सीझन असेल तर दिवसाला, म्हणजे कालचंच मी सांगतो, सोमवारचं सांगतो की काल सोमवारी जो कांदा आला होता तो साधारण 27,000 मेट्रिक टन. त्याच्यामध्ये आता ह्या 27,000 मेट्रिक टन म्हणजे 10 दिवसांचे झाले 2,70,000 मेट्रिक टन. त्याच्याहीपेक्षा कमी कांदा दिल्लीला लागतो आहे. पण तरी पण कांदा कमी पडला, बाजारभाव थोडेसे वाढले, आणखी काही झालं की तिथला नॅशनल मीडिया मी जसं म्हणालो तसं ओरडायला लागतो आणि मग शेतकऱ्यांच्या विरोधी सगळ्या वक्तव्य येतात आणि सगळ्या माध्यमातून दबाव आणला जातो, निर्यात बंदी करा, निर्यात बंदी करा, कांदाचे भाव वाढले वगैरे वगैरे. त्याविषयी तो हे नाही. आणि उरलेले जे काही मग पूर्वोत्तर राज्य आहे, जम्मू काश्मीर आहेत, आणखी जे इथं घेतलेले नाही, या सगळ्यां मिळून जो कांदा लागतो तो 23.71 लाख मेट्रिक टन. जसं मी आता सांगितलं की हा सगळा अंदाज घेतला जातो. मग दुसरं एक असं आहे की सणावाराला जे आहे कांद्याची डिमांड वाढते. ऑक्टोबरपासनं, ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये जे सण येतात, मग दिवाळी असेल, त्याच्यानंतर मग येणारी संक्रांत आहे, जसं आत्ता कांद्याचे भाव वाढले होते ते वाढतात आणि त्यावरून सुद्धा कांद्याचे बाजारभाव ठरले जातात. त्यामुळे व्यापारी तीन पद्धतीने विचार करतात. एक खरीपाचा, लेट खरीपाचा आणि रब्बीच्या कांद्याचा अंदाज घेतात, देशभराचं एकूण डिमांड काय त्याचा अंदाज घेतात, त्याच्यानंतर आणखी कुठला अंदाज घेतला जातो की किती उत्पादन मिळेल, म्हणजे ॲव्हरेज काय येईल कांद्याचं, त्याचा अंदाज घेतला जातो आणि त्या सगळ्या याच्यावरनं कांद्याचं मूल्य काढून मग कांद्याचं त्यांना ठरवतात की बाबा आपण साधारण या या किमतीला कांदा विकत घेऊ शकतो, इतका साठवू शकतो, इतका निर्यात होऊ शकतो. आता शेतकऱ्यानं याच पद्धतीने विचार करायचा आहे मित्रांनो. तुम्हाला मी कांद्याची सगळी आकडेवारी सांगितलेली आहे, याचा वापर करा आणि या वापर करून आता तुम्ही ठरवा की माझा मार्चमध्ये कांदा कसा जाईल, एप्रिलमध्ये कसं जाईल, मी किती साठवायचा, कधी तो बाजारात काढायचा. सगळाच शेजारचा भाऊबंद आहे किंवा बाजूचा मित्र आहे, ते त्यांनी लागवड केली जास्त म्हणून आपण लागवड करायची का, त्यानं तणनाशक फवारलं म्हणून आपण फवारायचं का, किंवा तो आता 10,000 काय ते सगळे 10 टन कांदा विकायला एकदमच बाजारात गेला म्हणून आपण जायचं का. तर तुम्ही अंदाज घ्या, बाजाराची अवस्था बघा, एकूण सगळी व्यवस्था बघा कांद्याची आणि या मार्केटची, आणि मगच कांदा विक्रीचा निर्णय घ्या. ज्यांच्याकडे साठवणुकीची सोय असेल त्यांनी तो साठवा आणि तो हळूहळू टप्प्याटप्प्याने जर विकला, मी रब्बी कांद्याचं बोलतो आहे, तर फायदा फक्त तुमचाच आहे आणि शांतता फक्त तुम्हालाच मिळणार आहे, समाधानही तुम्हालाच मिळणार आहे.
याच्यानंतरचे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे असणार आहे. एकूण खरीपाचा अंदाज कसा घेतला जातो, रब्बीचा अंदाज कसा घेतला जातो, आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना कॉमेंटमध्ये उत्तर देत होतो की मला एकदा फेब्रुवारीचा अंदाज घेऊ दे तर रब्बीचा पेरा काय, त्यानुसार मी पुढचं सांगतो. तर त्यानुसार आपण पुढचा जो काही व्हिडिओ आहे, पुढचे 3 ते 4 व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे असणार, तुम्ही जोडून राहा. पुन्हा एकदा सांगतो, या बाजूला जे हिरवं बटन आहे ॲग्रो शिवारचं, तिथं जाऊन तुम्ही इथं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रियांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुरतं इतकंच. धन्यवाद, नमस्कार.